नमस्कार मैत्रिणींनो, Tasty foody चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज पाहूयात मुशी माशाचे कालवण. बाजारातून मुशी आणलेली आहे आणि कोकमाचा आगळ आणि हे गरम मसाला, तिखट, मीठ, हळद हे घेतलेले आहे. कढईत तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण ठेचून टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी आपण घेतलेली आहे ती टाकलेली आहे आणि त्यात लाल तिखट टाकायचे आपल्याला चवीनुसार, त्यात हळद टाकायची आहे, नंतर गरम मसाला आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत हे मुशीचे पीस, मुशीचे तुकडे हे आपल्याला त्याच्यात टाकायचे आहेत आणि चांगले तेलावरती परतून घ्यायचे आहेत आणि नंतर त्यावरती आपल्याला धणा जिरा पावडर एक चमचा टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठ. असे दोन ते तीन मिनटं आपल्याला तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे की जेणेकरून सगळा मसाला हा या तुकड्यांना व्यवस्थित लागेल आणि मसाला कच्चा राहणार नाही. अशा प्रकारे आपण ते परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये टाकायचं आपल्याला कोकमाचा आगळ की त्या मुशी माशाचा वसटपणा घालवण्यासाठी आपल्याला कोकणा कोकमाचा आगळ टाकायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला हवं आहे तेवढं कालवण करण्यासाठी थोडं पाणी टाकायचं आहे. हे आहे मुशीचं चमचमीत कालवण. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.